हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 6 सप्टेंबर रोजी म्हणजेच शनिवारी अनंत चतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचे विसर्जन होते, परंतु यासोबत आपल्याला अनंत व्रत म्हणजे अनंत चतुर्दशीचे व्रत जे भगवान विष्णूंना समर्पित आहे ते व्रत आपल्याला करायचं आहे. व्रत करणं शक्य नसेल तर तुम्हाला फक्त सेवा करायची आहे. तर ज्यांना व्रत आणि सेवा करणं शक्य असेल त्यांनी दोघं करा, ज्यांना व्रत करणं शक्य नसेल तर त्यांनी सेवा करायची आहे. तर आता आज मी तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, या दिवशी व्रत कशा पद्धतीने करायचं आहे आणि आपल्याला जर तुम्हाला शक्य असेल पूजेची मांडणी तर पूजेची मांडणी कशी करायची आहे आणि त्याची उत्तर पूजा कशी करायची आहे याबद्दल मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. महाभारतातील पांडवांना जेव्हा वनवास करावा लागला होता, त्यांचं सगळं वैभव निघून गेलं होतं, तर त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी त्यांना हे अनंत व्रत युधिष्ठिराला त्यांनी सांगितलं की तू हे व्रत कर आणि यामुळे तुमचं वैभव तुम्हाला परत मिळेल. आणि तसंच झालं, त्यांनी हे व्रत केलं आणि त्यानंतर त्यांना त्यांचं वैभव परत मिळालं. तर असं हे व्रत आहे की म्हणजे हे व्रत जो कोणी करतो त्याच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्याच्या घरातले दुःख संकट भगवान विष्णू दूर करत असतात. आता जे मी तुम्हाला सांगितलं महाभारतातली ही कथा, तर ज्यांना गुरुचरित्र माहिती असेल म्हणजे श्री गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे 53 अध्यायांचा, तर त्यात 43वा अध्याय आहे, त्यात ही कथा दिलेली आहे. म्हणजे संपूर्ण तो 43वा जो अध्याय आहे तो म्हणजे हे अनंत व्रत कसं करावं याची माहिती त्यात श्रीकृष्णांनी दिलेली आहे. तर असं हे प्रभावशाली व्रत आहे, भगवान विष्णूंना हे व्रत समर्पित आहे आणि या दिवशी भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची आणि शेषनागांची पूजा करायची असते. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सकाळी जमेल तर सकाळी किंवा दुपारी किंवा सायंकाळी कधीही तुम्ही करू शकता. पूजेची मांडणी शक्यतो सकाळीच करा, नसेल शक्य तर तुम्ही जर जॉब करत असणार तर तुम्ही दुपारी किंवा सायंकाळी सुद्धा करू शकता. तर सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आणि शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे, पाटावर तुम्हाला एक कापड ठेवायचं आहे आणि कापडावर तुम्हाला तुमच्याकडे भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा, बघा माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय चेपत आहे आणि मागे शेषनाग आहे असा फोटो येतो, तर तो फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. नसेल तुमच्याकडे तर तुमच्याकडे माता लक्ष्मी भगवान विष्णूची, तुमच्याकडे जर फोटो नसेल तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्ही ठेवू शकता, किंवा तुमच्याकडे भगवान विष्णूचा तसा फोटो नसेल तर तुम्ही कमीत कमी फोटो घेऊन या. अगदी म्हणजे नसेलच तर स्वामी समर्थांचा फोटो ठेवा. पण मी तुम्हाला सांगेल की म्हणजे या दिवशी म्हणजे तुमच्या घरात जर नसेल असा फोटो तर तुम्ही माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूचा फोटो नक्की आणा. तर तो फोटो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे पाटावर. आणि तुम्हाला तुमच्या घरात बाळकृष्ण असेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा मंत्र म्हणत म्हणत तो तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही जो फोटो ठेवला आहे त्याची विधिवत पूजा करायची, धूप दीप लावायचा आहे आणि फुलं अर्पण करायची. आणि त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंना अष्टगंध लावायचं आहे, माता लक्ष्मीला हळद कुंकू अर्पण करायचे आणि त्यासोबत शेषनागांची सुद्धा पूजा करायची. अशा पद्धतीने तुम्हाला साधी सोपी पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंची आरती करायची आहे. तुमची आरती वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. जो तुम्ही स्वयंपाक केला असेल तो नैवेद्य दाखवा किंवा तुमच्याकडे मिठाई किंवा तुम्ही मिठाई आणू शकता, पिवळ्या रंगाची मिठाई आणा किंवा पिवळ्या रंगाचे पेढे आणा आणि तुम्हाला तिथे स्वीट म्हणून ठेवायचं आहे नैवेद्य म्हणून, आणि तो नैवेद्य घरातल्यांनी सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे. आणि या दिवशी अजून एक गोष्ट करायची, ती म्हणजे अनंत धागा तयार करायचा आहे. हा अनंत धागा अतिशय प्रभावशाली आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही हा धागा तुमच्या हातात बांधणार तर तुमचं संरक्षण होणार आहे, तुम्हाला कुठलीही बाधा होणार नाही. नेहमी तुमच्यासोबत भगवान विष्णू सूक्ष्म रूपात राहणार आहेत, तुम्हाला कोणाची नजर लागणार नाही, तुमच्यावर करणी बाधा होणार नाही. तर तो अनंत धागा कसा तयार करायचा आहे, देवांचा धागा घ्यायचा जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, तर तो धागा घ्यायचा आणि त्याला मोकळा करायचा. मोकळा केल्यानंतर त्याला 14 गाठी बांधायच्या आहेत. 14 गाठी बांधल्यानंतर तुम्हाला म्हणजे एक गाठ झाली, दुसरी, तिसरी, चौथी, अशा 14 गाठी तुम्हाला एका लाईन तयार करायच्या आहेत. आणि त्या केल्यानंतर तुम्हाला तो धागा भगवान विष्णूंच्या समोर ठेवायचा आहे. आता तुमच्या घरात 4 व्यक्ती असतील तर 4 धागे तशा पद्धतीने करा. म्हणजे एक धागा केला 14 गाठी मारल्या, दुसरा धागा केला 14 गाठी मारल्या, असे 4 धागे ठेवायचे. किंवा तुमच्याकडे जास्त व्यक्ती असतील तर तुम्ही जास्त धागे करू शकता आणि ते त्यांच्यासमोर ठेवायचे आहेत. आणि ठेवल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळाने ते उचलून घ्या आणि सगळ्यांनी तुम्ही तुमच्या उजव्या हाताला ते बांधायचे आहेत धागे, प्रत्येकाने बांधायचे. यानंतर तुम्हाला 1000 तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. आता 1000 तुळशीपत्र तुमच्याकडे नसतील तर काय करायचं, तर तुमच्याकडे 1 असेल, 5 असेल, जितके असतील तितके तुळशीपत्र घ्या. तुळशीपत्र घेतल्यानंतर तुळस अर्पण करताना देठ भगवान विष्णूंकडे करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामावली यात भगवान विष्णूंची 1000 नावं आहेत, ती नावं घेत घेत तुम्हाला तुळस अर्पण करायची. एक नाव घेतलं तुळस अर्पण करायची, दुसरं नाव घेतलं तुळस अर्पण करायची. आता एकच तुळस आहे तर काय करणार, तर ती एक तुळस ठेवायची, पहिलं नाव घ्यायचं, त्यानंतर ती तुळस पुन्हा तिथून उचलायची, दुसरं नाव घ्यायचं, ठेवायची. असं नसेल करायचं तर फक्त एक तुळस ठेवा, एक नाव घ्या आणि त्यानंतर पुढची जी नाव आहे ती फक्त तुम्हाला म्हणायचे आहे. अशा पद्धतीने 1000 नावं तुम्हाला घ्यायचे आहेत. विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली आपल्या स्वामी समर्थाच्या केंद्रात तुम्हाला एक पुस्तक मिळून जाईल. त्यात विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली दोघं आहेत. किंवा तुम्ही गुगलवर पण सर्च करू शकता. गुगलवरून पण तुम्ही एक एक नाव घेत तुळस अर्पण करू शकता. तर तुळस नक्की अर्पण करा. आणि जर तुम्हाला हेही शक्य नसेल, म्हणजे तुम्हाला ते नाव घेणे शक्य नाही, तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत एक एक तुळस तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि ओम अनंताय नमो नमः या मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे, तुळशीच्या माळेवर करायचं. नसेल शक्य तर 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा तुम्ही मंत्र जप करू शकता. आता हे व्रत करत असताना तुम्हाला उपवास करायचा आहे. तर उपवास कशा पद्धतीने करायचा? सकाळी म्हणजे दिवसा तुम्हाला म्हणजे उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता आणि सायंकाळी म्हणजे रात्री तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आणि उपवास करणं तुम्हाला शक्य नसेल तरी सुद्धा तुम्हाला एक पूजेची मांडणी करायची आहे आणि ज्या मी सेवा सांगणार ते करायच्याच आहेत. उपवास करायचाच असं काही नाही. तुम्हाला जर त्रास होत असेल तर नका करू, उपवास नाही केला तरी चालेल. आणि यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनाम याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. जर रात्री 12 वाजेला केलं तर अतिशय उत्तम. ज्या ज्या सेवा सांगितल्या तर तुम्ही 12ला करू शकता. नसेल शक्य तर सायंकाळी करा किंवा सकाळी करा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं करा. किंवा व्यंकटेश स्तोत्राचं 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करा. जी सेवा तुम्हाला शक्य होईल ती करा. आता एक सांगायचं आहे ते अनंत धाग्याबद्दल. आता जो धागा तुम्ही हातात बांधणार आहात, प्रत्येक जण बांधणार आहे, तर तो धागा बांधल्यानंतर तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. म्हणजे कमीत कमी आता मांसाहार करायचा नाही म्हणजे तुम्ही काय म्हणणार की ताई म्हणजे आता मांसाहार करायचा नाही म्हणजे आता तो धागा कधी निघेल आमच्या हातातून, तोपर्यंत आम्ही करू शकत नाही का? तर तो धागा तुम्ही 1 महिना ठेवू शकता, 1.5 महिना ठेवा, 2 महिना ठेवा, थोडे दिवस तरी तो धागा राहू द्या आणि मांसाहार करू नका. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की म्हणजे आता आम्हाला मांसाहार करायचाच आहे, तर मग तुमची इच्छा म्हणजे तसं काही नाही, मग तुम्ही तो धागा थोड्या दिवसांनी तुम्हाला मांसाहार करायचा तर तुम्ही काढून घेऊ शकता किंवा तसाच ठेवायचा तर तसाच ठेवा, म्हणजे तुमची इच्छा, शेवटी आपली श्रद्धा असते, दुसरं काही नाही. परंतु तो धागा नक्की बांधा, कमीत कमी तुम्ही 14 दिवस तरी तो धागा ठेवा आणि 14 दिवस मांसाहार करू नका. आणि या दिवशी मांसाहार मद्यपान करायचं नाही. तसं तर कोणीच करणार नाही, कारण या दिवशी आपल्या बाप्पांचं विसर्जन असतं, म्हणजे बऱ्याच जणांच्या घरी बाप्पांचं विसर्जन असतं, काही ठिकाणी लवकर होतं, तरी सुद्धा या दिवशी मांसाहार करायचा नाही आहे. आता ही जी पूजेची मांडणी सांगितली ती कोणी पुरुष मंडळी किंवा स्त्रिया सुद्धा करू शकतात, कोणीही मांडणी करू शकतं. आणि सेवा तुम्हाला जसं शक्य होईल, म्हणजे एक सेवा पुरुषांनी केली, एक सेवा स्त्रियांनी केली तरी सुद्धा चालेल, म्हणजे घरातल्यांनी सगळ्यांनी मिळून ही सेवा करायची आहे. तर असे हे अनंत चतुर्दशीचे व्रत आहे. आता बऱ्याच महिलांच्या असं मनात येईल की ताई आमच्या घरी करायला कोणीच नाही, तर आमचे जर पिरियड्स आले तर आम्ही काय करायचं, आम्हाला सेवा करता येणार नाही, म्हणजे मनात आपल्या बरंच काही असतं, पण आता हे नॅचरल आहे, आपण याला काहीच करू शकत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल, असं म्हणजे तुमची अडचण येणार आहे तेव्हा, तर तुम्ही एक काम करा, तुमच्या मिस्टरांना सांगा, नसेल शक्य म्हणजे त्यांना पण करणं शक्य नाही किंवा ते नसतील कारण आता कालचा जो व्हिडिओ केला मी, मला बरेच कमेंट्स आले आहेत की ताई आम्ही हवन करू शकत नाही पितृपक्षाचं, तर आम्ही काय कसं करायचं, म्हणजे कोणती सेवा आम्ही छोटीशी जी असेल ती करू शकतो म्हणजे विदाऊट हवनची. तर त्यावर व्हिडिओ येणारच आहे, तो तुम्ही नक्की बघा. परंतु अशी जर तुमची अडचण आली, तुम्ही सेवा करू शकत नाही, तर मी ज्या ज्या सेवा तुम्हाला सांगितल्या तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या आणि श्रवण करा. घरात मोठ्या आवाजात लावून द्या आणि श्रवण करा. शेवटी आपली श्रद्धा महत्त्वाची असते, बाकी काही नाही. म्हणजे श्रद्धेने आपण जे केलं ना, आपला भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही म्हणजे किती भावभक्तीने देवाचं करताय ते महत्त्वाचं आहे. आणि या दिवशी शांतता राखा, क्लेश कलह घरात करू नका आणि जास्तीत जास्त सात्विक राहायचा प्रयत्न करा. आणि उत्तर पूजा याची कशी करायची, म्हणजे पूजेची मांडणी तुम्ही केली, त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तुळशीपत्र तिथून उचलायचं आहे आणि निर्माल्यात ते तुळशीपत्र टाकायचे आहेत. आणि जे काही तुम्ही फुलं वगैरे अर्पण केली असतील ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकतात. आणि जिथे तुम्ही पूजेची मांडणी केली आहे तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि एक अगरबत्ती लावायची आहे. आणि पूजा सगळी तुमची उचलून झाल्यानंतर, पाट उचलून झाल्यानंतर तिथे हळद कुंकू अर्पण करायचं. आणि जी तुम्ही पूजा केलेली आहे ती तुम्हाला म्हणजे त्याची माफी मागायची आहे, त्या पूजेत काही चुका झाल्या असतील, म्हणजे जेव्हा पण आपण कोणती पूजा मांडतो तर आपल्याला क्षमा मागणं खूप गरजेचं असतं. तर तुम्हाला क्षमा मागायची आहे, भगवान विष्णूंना सांगायचं आहे की मी पूजा काल मांडली होती, तुमची व्रत केलं होतं, त्या व्रतात किंवा हे या पूजेमध्ये काही माझ्या हातून चुका झाल्या असतील तर मला माफ करा आणि माझ्याकडून तुम्ही व्रत करून घेतलं त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तुम्ही करून बघा, इतकी सुंदर सेवा आहे. म्हणजे जेव्हापासून मी करायला सुरुवात केली मला खूप छान अनुभव आले. आणि अनुभव येण्यापेक्षा कसं आहे की मनाला खूप आपल्या प्रसन्न वाटतं. घरात बघा असं काहीतरी पूजा होते ना तर खूप छान वाटतं. तर तुम्ही नक्की हे व्रत करा. कोण कोण हे व्रत करणार आहे मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.